हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण उच्चार एक, अर्थ भिन्न आणि स्पेलिंग भिन्न असलेले शब्द वाचूया. तर आपला पाठ एक झालेला आहे, आता दुसरा पाठ बघा. सीट म्हणजे बसणे. SIT seat म्हणजे बसणे. SEAT seat म्हणजे आसन. क्वाईट म्हणजे अगदी. QUITE quite म्हणजे अगदी आणि QUIET, इथे TE, इथे ET, QUIET म्हणजे शांत. ॲडव्हाईस म्हणजे सल्ला. ADVICE advice आणि ADVISE advise म्हणजे उपदेश करणे. इथे सी आहे, इथे एस आहे. पीस म्हणजे शांतता. PEACE peace म्हणजे शांतता आणि PIECE, इथे ई आहे तर इथे आय आहे, इथे ए आहे, इथे ई आहे. बघा, PEACE peace म्हणजे शांतता. PIECE piece म्हणजे तुकडा. हेअर म्हणजे केस. HAIR hair म्हणजे केस. HEIR heir म्हणजे वारस. पिक म्हणजे उचलणे. PICK pick म्हणजे उचलणे. PEAK पीक म्हणजे शिखर. डिअर, डिअर म्हणजे आवडता. DEAR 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 म्हणजे आवडता. DEER deer म्हणजे हरिण. प्राईज म्हणजे बक्षीस. PRIZE prize म्हणजे बक्षीस. PRICE price म्हणजे किंमत. होल म्हणजे छिद्र. HOLE hole म्हणजे छिद्र आणि WHOLE whole म्हणजे पूर्ण. सन म्हणजे मुलगा. SON सन म्हणजे मुलगा. SUN सन म्हणजे सूर्य. पुढे बघा, इयर म्हणजे वर्ष. YEAR year म्हणजे वर्ष. EAR year म्हणजे कान. बर्थ म्हणजे बसण्याची जागा. BERTH berth म्हणजे बसण्याची जागा. BIRTH birth म्हणजे जन्म. ईट म्हणजे ते. IT it म्हणजे ते. EAT ईट म्हणजे खाणे. लिकिंग म्हणजे गळणे. LEAKING licking म्हणजे गळणे. LICKING licking म्हणजे चाटणे. मिल म्हणजे गिरण. MILL mill म्हणजे गिरण. MEAL meal म्हणजे जेवण. प्रे म्हणजे प्रार्थना. PRAY pray म्हणजे प्रार्थना. PREY prey म्हणजे भक्ष्य. सम म्हणजे काही. SOME सम म्हणजे काही. SUM सम म्हणजे रक्कम. शिप म्हणजे जहाज. SHIP ship म्हणजे जहाज. SHEEP sheep म्हणजे शेळी. राईट RIGHT right म्हणजे उजवा. WRITE right म्हणजे लिहिणे. सी SEA C म्हणजे समुद्र. SEE C म्हणजे पाहणे. तर रूट म्हणजे मूळ. ROOT root म्हणजे मूळ. ROUTE route म्हणजे मार्ग. बाथ म्हणजे स्नान. BATH bath म्हणजे स्नान. BATHE bath म्हणजे स्नान करणे. नॉट म्हणजे गाठ. KNOT not म्हणजे गाठ. NOT not म्हणजे नाही. लूज म्हणजे सैल. LOOSE loose म्हणजे सैल. LOSE loose म्हणजे हरवणे. फुल म्हणजे भरलेले. FULL full म्हणजे भरलेले. FOOL fool म्हणजे मूर्ख. गेट म्हणजे दरवाजा. GATE gate म्हणजे दरवाजा. GET gate म्हणजे मिळणे. बाय म्हणजे विकत घेणे. BUY bye म्हणजे विकत घेणे. BY bye म्हणजे बाजूला. स्टील म्हणजे धातू. STEEL steel म्हणजे धातू. STILL म्हणजे स्टील म्हणजे पर्यंत. तर असे आपले शब्द झालेले आहेत. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.